नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नफा तोटा आणि खरेदी विक्रीवर आधारित प्रश्न कसे सोडवावे. प्रश्न घेतोय आपण. रामूने 400 अंडी 100 अंडी 500 रुपये दराने विकत घेतली. त्यातील 50 अंडी खराब झाली. उरलेली अंडी 450 रुपये नफा घेऊन विकायची झाली तर एक डझन अंडी किती रुपये दराने रामूला विकावी लागतील असा प्रश्न आहे. नफा तोटा आणि खरेदी विक्रीवर आधारित हा प्रश्न कसा सोडवायचा ते आपण पाहूया. दिलेली माहिती या ठिकाणी अशी आहे. 400 अंडी विकत घेतलेली आहेत. दर जो दिलेला आहे तो प्रत्यक्ष दिलेला नाही, तर तो अप्रत्यक्ष म्हणजेच 100 अंडी 500 रुपये अशा पद्धतीने दिलेला आहे. तिसरा मुद्दा आहे, 50 अंडी त्यातील खराब झालेली आहेत. काढावे लागणार आपल्याला आता 450 रुपये नफा घेऊन एक डझन अंडी किती रुपये दराने विकावी लागतील हे आपल्याला शोधावे लागेल. या गणितामधून माहीत करून घ्याव्या लागणाऱ्या गोष्टी अशा आहेत: खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा अगर तोटा, तसेच विक्रीचा डझनाचा दर. प्रत्यक्ष सोडवूया आपण. खरेदी किंमत या ठिकाणी असे असेल, एकूण अंडी गुणिले दर. दर जो दिलेला आहे तो अप्रत्यक्ष दिला आहे, त्यामुळे प्रत्यक्ष दर काढण्यासाठी 500 भागिले 100 बरोबर तो दर येईल 5 रुपये प्रति अंडे. अशा पद्धतीनं दर मिळाल्यानंतर खरेदी किंमत होईल 400 गुणिले 5 बरोबर 2000 रुपये. खरेदी किंमत असणार आहे 2000 रुपये. आता खराब झालेली 50 अंडी वजा जाता रामूकडे शिल्लक अंडी उरतील 350. ही अंडी त्याला गणितामध्ये ज्याप्रमाणे दिलेले आहे की 450 रुपये नफा घेऊन ती त्याला विकायची आहेत, ते पाहूया. म्हणून विक्री किंमत अंड्यांची अशी असेल, विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा. खरेदी किंमत आपल्याला वर मिळाले 2000 आणि रामूला 450 रुपये नफा हवा आहे, त्यामुळे 2000 अधिक 450 बरोबर 2450 रुपये ही विक्री किंमत असणार आहे.
विक्री किंमत बरोबर 2450 रुपये आहे. आता विक्रीचा दर असेल विक्री किंमत भागिले शिल्लक अंडी. विक्री किंमत आपल्यासमोर आहे 2450 भागिले शिल्लक राहिलेली अंडी आहेत 350. 2450 भागिले 350 बरोबर त्याचं उत्तर येते 7. म्हणजे विक्रीचा दर आपल्याला मिळाला 7 रुपये प्रति अंडे. आता ती अंडी रामूला कशी डझन विकावी लागतील हे काढूया. डझन विक्री किंमत बरोबर विक्रीचा दर गुणिले 12. 12 या ठिकाणी आपण काय घेतलंय तर एक डझन म्हणजेच 12 नग, म्हणजे 12 अंडी त्याला किती रुपयाने विकावी लागतील यासाठी विक्रीचा दर गुणिले 12 बरोबर 7 रुपये गुणिले 12 बरोबर बारी साती 84. अशा पद्धतीने उत्तर येईल रामूला 84 रुपये डझन दराने अंडी विकावी लागतील.